पंतप्रधान मोदी मुंबई दौऱ्यावर. आज मुंबईमधील विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन करणार. गोरेगाव मुलुंड जोडरस्ता प्रकल्पाचंही भूमिपूजन. विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुती की सरशी. महायुतीचे सर्वच्या सर्व 9 तर मविआचे 2 उमेदवार विजयी. मविआची मतं फुटली. मविआचीही मतं महायुतीला मिळाली. विधान परिषदेच्या निकालानंतर फडणवीसांचं वक्तव्य, तर हा केवळ विधानसभा निवडणुकीचा ट्रेलर, एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. विधान परिषद निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद नार्वेकर विजयी, तर शेकापच्या जयंत पाटलांचा दारुण पराभव. मराठा आंदोलक मनोज जरांगेंची आज संभाजीनगरमध्ये रॅली. आज रॅलीचा समारोप, तर सरकारला दिलेल्या अल्टिमेटमचा शेवटचा दिवस. ठाण्यातील डायघर इथल्या गणेश घोळ मंदिरामध्ये एका तरुणीवरती सामूहिक बलात्कार. मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेशमधून आलेल्या पुजाऱ्यांकडनं संतापजनक कृत्य. वाशिममध्ये विजेच्या धक्क्यानं 3 शेतकऱ्यांचा मृत्यू. शेतात फवारणीसाठी गेले असता जमिनीला करंट येऊन बसला विजेचा धक्का. कांद्याचा मुद्दा पुन्हा तापणार. परदेशातनं कांद्याची आवक केल्यानं स्थानिक पातळीवरील कांद्याचे दर कोसळले. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. आयात बंदची मागणी. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी माळशिरस ते वेळापूर दरम्यान असणार, तर तुकाराम महाराजांची पालखी अकलूज ते बोरगाव दरम्यान असणार. दोन्ही ठिकाणी रिंगण सोहळा पार पडणार.